अंबाजोगाई शहरातील पोखरी रोड येथे गुडलक उडपी रेस्टॉरंट व पान शॉपचे शानदार उद्घाटन अंबाजोगाई काँग्रेसचे शहराध्यक्ष तथा अंबाजोगाई नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती आसिफुद्दीन बाबा खतीब तसेच अंबाजोगाई शहरातील मौलाना यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. युवा उद्योजक मुजाहिद शेख जाहेद यांनी गुडलक उडपी रेस्टॉरंटच्या माध्यमातून अंबाजोगाईकरांच्या खवय्यांसाठी एक मोठी पर्वणी दिली असेच म्हणावे लागेल. या ठिकाणी विविध प्रकारच्या साऊथ इंडियन डिशेस, याचबरोबर पुरी भाजी, नाश्ता, चहा तसेच सर्व प्रकारचे पान या ठिकाणी युवा उद्योजक मुजाहिद शेख जाहेद यांनी गुडलक उडपी रेस्टॉरंटच्या माध्यमातून अंबाजोगाईकरांसाठी उपलब्ध करून दिले आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.